नमस्कार, मी पुष्पा, Pushpa's Khamang Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत दिवाळी सणाच्या प्रत्येक घराची शान खुसखुशीत कुरकुरीत चविष्ट चकली. सणासुदी व्यतिरिक्त कधीही स्नॅक्स म्हणून सुद्धा बनवली जाते. चकली म्हटलं की सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटतं आणि तिचा खमंगपणा येतो तो म्हणजे आपल्या स्वतःच्या हाताने पारंपरिक पद्धतीने केलेल्या भाजणीमुळे. आपण आता बनवायला घेऊ. या भाजणीसाठी लागणाऱ्या साहित्याची यादी येथे दिली आहे, ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा पाहायला मिळेल. 1 किलो रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत, 200 ग्रॅम उडीद डाळ, 200 ग्रॅम हरभरा डाळ, 200 ग्रॅम फुटाण्याची डाळ, 100 ग्रॅम पोहे, 2 टेबलस्पून धने, 1 टेबलस्पून ओवा, 2 टेबलस्पून साबुदाणे आणि 1 टेबलस्पून जिरे. प्रथम आपल्याला तांदूळ आणि हरभरा डाळ, उडीद डाळ या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. तांदूळ चांगले 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तसेच डाळीसुद्धा स्वच्छ धुवून चांगले निथळून स्वच्छ कॉटनच्या कापडावर घरामध्येच सावलीत 4-5 तास सुकवून घ्यायचं आहे. आता आपण जाडबुडाच्या कढईमध्ये मंद आचेवर तांदूळ चांगला परतून घेऊया. तांदूळ भाजल्यामुळे तो चांगला हलका होतो व चकली एकदम खुसखुशीत होते. हा तांदूळ खूप कडकडीत भाजायचा नाही आणि तांदूळ भाजला की नाही हे बघण्यासाठी एक तांदूळ दाताखाली तोडून बघायचा. कटदिशी तुटला की समजायचं अगदी बरोबर आपले तांदूळ भाजले आहेत. हे तांदूळ घमेल्यामध्ये एका सुती कापडावर ओतून घेऊया. सुती कापडावर टाकल्यामुळे तांदळाला घाम येत नाही. आता याच कढईमध्ये आपण हरभरा डाळ भाजून घेऊया. ही भाजलेली डाळ आपण दुसऱ्या बाउलमध्ये टिश्यू पेपरवर काढूया, कारण ही आपल्याला चेक करून मिक्स करायची आहे. ही गरम असताना नरम असते, थंड झाली की चेक करू. पुन्हा याच कढईमध्ये मंद आचेवर उडीद डाळ भाजून घेऊया. हरभरा डाळ आणि उडीद डाळ भाजल्यामुळे चकली ही खुसखुशीत आणि खमंग होते. या डाळीला सुद्धा टिश्यू पेपरवर ठेवलेल्या प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच कढईमध्ये पोहे भाजून घेऊया. पोहे फक्त एखादा मिनिटच भाजायचे आहेत, ते लगेचच फुलतात आणि ते आपल्याला तांदळावर ओतून घ्यायचे आहेत. पोह्यामुळे चकली खूप हलकी होते आणि चकली पोकळ होते. साबुदाणा या कढईमध्ये मंद आचेवर भाजून घेऊया. साबुदाणा हा चिकट असतो, त्यामुळे चकली एकसंध राहते, चकलीचे तुकडे पडत नाहीत. साबुदाणा चांगला फुलला आहे. आता आपण या तांदळावर ओतून घेऊया. आता आपण धने भाजून घेऊया. धन्याचा खमंग सुवास येऊ लागताच काढून घेऊ आणि तांदळावर ओतून घेऊ.
आता आपण जिरे भाजून घेऊया आणि तेही तांदळावर ओतून घेऊया. तसेच ओवासुद्धा भाजून घेऊ. ओव्याला फार वेळ लागत नाही, तोही या तांदळावर ओतून घेऊया. हरभरा डाळ व उडीद डाळ थंड झाली आहे. अगदी योग्य प्रमाणात भाजली गेली आहे. ती आपण चेक केली. दाताखाली चावून पाहिली तर एकदम कुरकुरीत लागते. आता या दोन्ही डाळी तांदळात ओतून घेऊया. आपला गॅस बंद आहे. तापलेल्या या कढईमध्ये फुटाण्याची डाळ त्यातील दमटपणा घालवण्यासाठी थोडा वेळ परतून ह्या तांदळात ओतून घेऊया. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून थंड करून गिरणीतून चांगले बारीक दळून आणूया. या आणि अशा खमंग घरगुती साध्या सोप्या पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी पुष्पाज खमंग किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आमच्या इतर रेसिपीसाठी यूट्यूबची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आपण ही भाजणी चांगली बारीक गिरणीतून दळून आणली आहे. घरभर भाजणीचा सुगंध पसरला आहे. या भाजणीची चकली ही खमंग आणि खुसखुशीतच होणार. आणि आता याच भाजणीचा वापर करून बनवूया अगदी खुसखुशीत आणि लज्जतदार चकली. सोबत चकली बनवण्यासाठी लागणाऱ्या साहित्याची यादी दिलेली आहे, ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा पाहायला मिळेल.
500 ग्रॅम भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. हे आपल्या मध्यम साईजची वाटी 5 वाट्या झाल्या. तळण्यासाठी तेल घेतलंय. चकलीचा मसाला 50 ग्रॅम घेतलाय. 2 टेबलस्पून तीळ घेतले. 1 टेबलस्पून तांबडं तिखट घेतले. 4 मिरच्या बारीक ठेचून घेतलेत. 50 ग्रॅम तेल घेतलेलं आहे आणि ते 5 चमचे होतात आणि चवीपुरतं मीठ घेतलंय. आता आपल्याला या कपाने 2 कप मोजून पाणी घ्यायचं आहे.
गॅसवर थोडी मोठी आकाराची कढई ठेवून 2 कप म्हणजे 500 ml इतकं पाणी घालूया. पाण्याला उकळी आणायची आहे. या उकळत्या पाण्यात चकली मसाला, ठेचून घातलेली हिरवी मिरची घालून हे मिश्रण मिक्स करून घेऊया. आता यात तीळ, तांबडं तिखट घालून या मिश्रणाला चांगली उकळी आणायची आहे. या दरम्यान दुसऱ्या गॅसवर तडका पॅनमध्ये 50 ग्रॅम तेल कडकडीत तापवून या कढईतील मिश्रणात ओतूया. आता गॅस बंद करून सर्व भाजणीचे पीठ या मिश्रणात ओतून ते लगेच मिक्स करून घेऊया. हे मिश्रण गरम असल्याने उलटण्याचा वापर करायचा आहे. हे मिश्रण गरम असतानाच झाकून ठेवूया. आता अर्धा तास झाला आहे. हे पीठ चांगले मळून घेऊ. यामध्ये मळताना लागेल तितके गरम पाणी घालून घट्टसर मळून घेऊ. हे असं मळायचं आहे.
हे पीठ चांगलं मळायला पाहिजे. या पिठाचा असा गोळा झाला पाहिजे. आता या पिठाच्या गोळ्यावर पुन्हा झाकण लावून 15 मिनिटे झाकून ठेवू. 15 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढून या पिठाचा आता हातावर एक गोळा घेऊन तो चांगला मळल्यासारखा करून चकलीच्या यंत्रामध्ये भरून घेऊया. लगेच परातीत चकल्या पाडून घेऊ. बघा आपली चकली किती छान सुंदर पडत आहे. अशा चकल्या आपण पाडून घेऊ. चकल्याला काटेरीपणा व एकसंधपणा आलेला आहे. चकली पाडताना त्या तुटत सुद्धा नाहीत व खूप छान पडत आहे. याचे क्रेडिट चकल्याच्या भाजणीला, कारण भाजणी ही एकदम परफेक्ट झालेली आहे. चला तर आता या चकल्या तळायला घेऊ. मी या चकल्या तळण्यासाठी लोखंडी कढईचा वापर करत आहे, कारण यातील तेलाचे तापमान एकसारखे राहते. आता यातील तेल योग्य तापलेले आहे की नाही यासाठी पिठातील एक छोटा गोळा टाकून पाहूया. हे तेल योग्य तापले गेले आहे. आपण एक एक करून चकल्या या तेलात तळून घेऊया. या चकल्या तळताना गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. गॅस मोठ्या आचेवर ठेवला तर चकली वरवर तळल्यासारखी वाटेल, पण आतून कच्चीच राहील आणि अशा चकल्या मऊ पडतात. आपली चकली किती छान झाली आहे बघा. ही उचलताना तुटत सुद्धा नाही, कारण पीठ चांगले मळून घेतल्यामुळे पिठाला चांगला चिकटपणा आलेला आहे. चकल्या तेलात टाकल्यावर तिची एक बाजू चांगली खरपूस तळून घ्यायची आहे आणि नंतर पलटी करून घ्यायची आहे. असे करून छान सोनेरी कलरवर चकल्या छान तळून घ्यायच्या. चकली योग्य तळली गेली आहे की नाही हे चकलीवरचे तेलाचे बुडबुडे कमी झाले की ओळखावे. आता आपल्या चकल्या चांगल्या तळल्या गेल्या आहेत, त्या आपण जाळीवर काढून घेऊया. यामुळे जादाचे तेल निघून जाईल. बघा चकली किती सुंदर दिसत आहे आणि काटे सुद्धा खूप छान आले आहे. आता पुढील चकल्या सुद्धा तळून घेऊया. चकली तळताना घाई गडबड न करता शांततेनं तळावी. येथे चकली तळण्यासाठी शेंगदाणा तेल वापरलेलं आहे. शेंगदाणा तेलामुळे चकलीचा खमंगपणा जास्त वाढतो. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल घ्या. बघा किती छान आणि सोनेरी कलर आलेला आहे आणि ही चकली तुटत नाही आणि तेलात विरघळत सुद्धा नाही. आपले भाजणीचे पीठ एकदम परफेक्ट झालेले आहे. तर ही आहे आपली पारंपरिक खमंग आणि खुसखुशीत भाजणीची चकली. या भाजणीने बनवलेली चकली तुमच्या घरात नक्कीच सर्वांना आवडेल. कशी वाटली ही घरगुती चकली भाजणीची सोपी आणि स्वादिष्ट रेसिपी? तुम्ही सुद्धा अवश्य करून बघा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये जरूर लिहा. अशाच पारंपरिक आणि साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी पुष्पाज खमंग किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बघा, ही चकली किती क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेली आहे.